सकाळी ॲक्च्युली आपल्या गावातून लाल परी पण आहे, आज व्हाईट परी बनवून आले संगमेश्वरसाठी, Sangameshwar निवळी. अशा रीतीने मंडळी आलेले आपण संगमेश्वरला. हा समोर ब्रिज बनतोय जो की जाईल रत्नागिरी गोव्याला. अवकाश आले तो बांगडे का छोटे छोटे आणले
मोठे बांगडेच नाहीत कुठेच.
नाही मार्केटला?
ना मोठे आहेत पण 200 वाटा.
मार्केटला बांगडा काय येईल 200 रुपये किलो जाग्यावर झालाय मोठा बांगडा.
किलो.
Thank you बोल.
मला ओळखलेस काय? ओळखलं तू काकांना? हा हा. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत आता 8 आणि अवनी आज लवकर उठले ना? अवनी, अवनी ए गुड मॉर्निंग बोल. कसे आहात सर्व? तर मंडळी आज आहे Budhvar Bazaar आणि आम्ही चाललेलो आहे जरासं फिरायला. मी, अवनी आणि इकडे मयुरी. आई आज येत नाही आहे, तर तिघांनाच चाललो आहे, बाईकने चाललो आहे. पोचूया संगमेश्वरला आणि बाजारामध्ये काय काय आईने लिस्ट दिलेली आहे मोठी, <laughs> तर शॉपिंग करूया आणि जरासं मार्केट पण फिरून येऊया.
बघ इकडे. नाटकी नाटक करते.
अवनी बाय कर, बाय कर, बाय कर.
बाय.
आम्ही चाललो.
मामा.
हां बाय.
आम्ही चाललो कुठे सांग?
बाजाराला. कुठे चालली तू?
बादल.
बाजार चालली. <laughs> चला. सकाळी ॲक्च्युली आपल्या गावातून लाल परी पण आहे, आज व्हाईट परी बनवून आले संगमेश्वरसाठी, Sangameshwar निवळी. सकाळची मंडळी मस्त अशी छान वेळ आहे, तर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि पुढे जाऊया. गणपती बाप्पा मोरया. आपलं पायरीचं झाड. आणि मयुरी आणि अवनी गाडीमधूनच गेलेत, कारण वहिनी वगैरे होते सोबत, तर बोलले आम्ही बसनेच जातो. बोललो ठीक आहे, कारण कसं आहे शेवटी लांबचा प्रवास आहे, येताना मग आपण सोबत येऊ. हे चालली काय? होय. तर आता जाताना तरी आपण एकटेच आहे, निवांत गप्पा गोष्टी करत जाऊ. सकाळची वेळ एकदम मस्त आहे, कोवळं ऊन आहे आणि थंडगार हवा पण आहे. निवळीला त्या मानाने कमी थंडी असते, नेहमी सांगत असतो तुम्हाला मी, पण जसं आपण कापाचीवाडीमध्ये खाली उतरणार तशी थंडी वाढत जाणार. आणि हा BSNLचा टॉवर नवीन चालू होतोय, अजून चालू झालेला नाही आहे, कन्स्ट्रक्शन पूर्ण झालं आहे पण अजून काही चालू झालेला नाही आहे तो.
गावागावात ही ST म्हणजे लालपरी पोचणंच मोठी गोष्ट आहे, कारण गावच्या लोकांचा हाच मोठा सहारा आहे दळणवळणासाठी. आणि अशा रीतीने गाडी थांबली होती, तिथून कापाचीवाडी सुरू झाली आणि थंडीला पण सुरू झाले. थंड वातावरण एकदम झालेलं आहे इकडे. आपल्याकडे निवडीत कसं थंडीमध्ये एवढी थंडी नाही आणि गरमीमध्ये एवढी गरमी पण नाही. तर मंडळी आपण आता आलो आहे कारभाटली या गावी. तर एक 15-20 दिवसापूर्वी आम्हाला आहे ना या पट्ट्याला इथे बिबट्या दिसला होता आणि लांबून आम्हाला वाटलं काहीतरी वेगळाच प्राणी आहे, तर आम्ही जवळ गेलो कारण डोळे फक्त चमकले होते. तर मग 1-1.5 फुटावरती तो असा रस्त्याच्या बाजूला गवतामध्ये मुरून बसला होता. नशीब चांगलं म्हणून त्या दिवशी <laughs> काही झालं नाही. जसं त्याला बघितलेलं तसं मग बाईक घेऊन आम्ही पळून गेलो, अक्षरशः पळून गेलो, पुढे नाही गेलो. तर आमच्या पट्ट्याला ॲक्च्युली बिबट्यांचं प्रमाण जास्त आहे. बिबट्या, रानगवे, त्याच्यानंतर मग हे डुक्कर वगैरे ठीक आहे, डुक्कर आहे. त्याच्यानंतर पटेरी वाघ तुम्हाला जर नशीब चांगलं असेल तर कधीतरी दिसू शकतो, पण बिबट्याचं दर्शन सहसा या पट्ट्याला होतंच. आणि या 1-2 वर्षात जरा बिबट्यांचं प्रमाण जास्तच झालं आहे. शृंगारपूर गाव आहे तिकडे तर म्हणजे संध्याकाळी 4-4:30 वाजले कीच ओरडायला सुरुवात करतात, डरकाळ्या फोडतात ते. तसं हे इथं बघा समोर काहीतरी प्राणी आहे आपल्या इथे, दिसतोय का तुम्हाला? हा बघा कोल्हा. आणि इकडे लालपरी आलेली आहे कातुर्डी, Sangameshwar कातुर्डी. म्हणजे मी तुम्हाला प्राण्यांचं सांगत होतो की इकडे या पट्ट्याला आता बघा हा दिवसाचा पण हा कोलसुंदा आहे, कोलसुंदा किंवा कोल्हा होता, एक्झॅक्ट कळालं नाही, पण असं दिवसाचे पण तुम्हाला प्राणी अर्ली मॉर्निंग किंवा संध्याकाळचं दर्शन होतं, रात्रीचं होतच होतं, पण असं दिवसाचं पण होतं. आणि हा पट्टा ॲक्च्युली जास्त करून आहे ना, हा एक पट्टा झाला मळदेवाडीचा एक पट्टा आहे, त्या ठिकाणी त्यांचं प्रमाण जरा जास्त आहे. अशा रीतीने मंडळी आपण पोहोचलेलो आहे फणसवणेमध्ये. तर इकडे लेफ्ट रोड कळंबस्ते उमरे आणि राईट Sangameshwar. एक छोटंसं मार्केट प्लेस आपण बोलू शकतो संगमेश्वरच्या अगोदर. जर मला छोटं मोठं सामान घ्यायचं असेल तर आपल्याला फणसवणेमध्ये मिळून जातं. अशा रीतीने मंडळी आलेले आपण संगमेश्वरला. हा समोर ब्रिज बनतोय जो की जाईल रत्नागिरी गोव्याला, आणि राईट साईडला मार्केट आहे, लेफ्ट साईडला इकडे हा डेपो, आणि पुढचा लेफ्ट घेतलात की देवरुख रोड. तर गाडी पार्किंग करूया तोपर्यंत मयुरी वगैरे येतील, कारण बस अजून आलेली नाही आहे. देवरुख रोडला जरा उमेशकडे चहा वगैरे पिऊया तोपर्यंत बस येईल.
थोडं गाडीचं पण काम आहे, गॅरेज ओपन झालं आहे काय बघूया पहिलं. तर हा Sangameshwar स्टँडचा पाठचा रोड, जिकडे बऱ्याचशा देवरुख गाड्या लागतात. दापोली रत्नागिरी, दापोली सासरवाडीवरून गाडी आले, समोरून पण आले बघा साखरपा बोरिवली. तर इकडे देवरुख रोडला आपल्या भावाचं शॉप आहे. अरे नवीन माणूस आहे की काय? नमस्कार. हो काय आले तो? मयुरी पण आले. तर हा देवरुख रोड, देवरुख रोडच्या इथेच भावाचं आपलं शॉप आहे, जय महाराष्ट्र वडापाव सेंटर. तर मी इथं चहा पिऊन झालो आहे, मयुरी पिते, मग जाऊया बाजारात. चला मंडळी, चहा पिऊन झाले. अवनी खाऊ खाते ना? अवनी काय खाते?
खाऊ.
खाऊ खाते. हां, मूग डाळ फेवरेट. तर हा इकडे रत्नागिरी रोड, हां फिरायला जात आहे.
जातोय. माहितीचा.
तर इथून आता काय आहे महाराज, हां स्वामी समर्थ.
हे काय आहे? हे काय आहे? मला हे काय आहे? सगळं
हां, तर ही आपली कोंबडी गल्ली, कोंबडी गल्लीतून खाली चाललोय.
मी दीदी आहे.
हो दीदी
दीदी काव खाते आहे.
दीदी खाऊ खाते. ओके, आलात का ड्युटीवर? <laughs> ते जोशी मिसळ, कोंबडी गल्लीमध्ये आपल्याला मिसळ छान मिळते. काका होते. हां, चिकन मटन सर्व काही या गल्लीमध्ये मिळतं. नावच आहे कोंबडी गल्ली. हां,
पहिल्यांदा झाले.
कोंबडी गल्लीत पहिल्यांदा आली.
तिकडून जायचं ना.
हां हां, पहिल्यांदा कसं ते उतरायला तिथून मधूनच चांगलं होतं. आता मुंबई गोवा हायवे मला थोडा वाटा बदलायला लागल्या सगळ्या. तर हा ॲक्च्युली मार्केट एरिया, आपल्याला आठवडा बाजारामध्ये जायचं आहे. हो ना, बाजार इथूनच बाजाराला सुरुवात झाली आहे. इकडे ही सहान आहे आणि आता ॲक्च्युली लवकर आहे, म्हणजे आताचे लगभग 9:30 वगैरे वाजले आहेत. 10-10:30पर्यंत पूर्ण बाजार हळूहळू भरून जाईल. तर ॲक्च्युली आपल्याला पैसे काढायचे आहेत थोडे, तर इकडेच मार्केटमध्येच जनता बँकेचं ATM आहे.
जिकडे तुम्हाला हमखास पैसे मिळतात, म्हणजे नाहीतर बऱ्याच ठिकाणी पैसे कसे नसतात ATM मध्ये, पण इथे असतात. तर या गल्लीत आपल्याला वर जायचं आहे. मार्केटमध्ये सध्या गर्दी कमी आहे, पण एक 10:30-11 वाजले मग एकदम गर्दी सुरू होते. बाजारामध्ये आलो आहे तर इकडे हे भाजीपाला आणि या बाजूला मार्केट आहे. ये सुकी मच्छी आज आपल्याला काही घ्यायची तर नाही आहे, तर एक राऊंड मारून येऊया. खोबरं विचारायचं आहे, खोबरं कसं आहे हो?
खोबरं 180 दादा.
तर इकडे हा पूर्ण सुकी मच्छी आणि इकडे ओली ताजी मच्छी. ओली म्हणजे
600.
600. हां मोठा आहे ना
नाही, तिथे हे छोटे कसे आहे?
छोटे 300 ला वाटा.
चार.
टोल. हां 700
चल, भवानीला पाठवायचं नसते कधीच कोणला.
अहो पण फिरून यायचं ना तोपर्यंत मग ते हे
फिरून या.
ठेवून द्या तुमच्याकडेच, घेऊन येतो.
भवानीची आहे पहिलीच भवानी, चोरायचं नसते ना म्हणून दिली एवढी. घ्या, असू द्या, खावा.
बाकी वाटे कसे लावले हो हे मांदेली?
कुठली पाहिजे? हे 50 50, 200 200, याचे 500 100. काय पाहिजे आता बोल चल.
अच्छा, इथे येतो बाकी घ्यायला. मग बांगडे काय छोटे छोटे आणलेत
हलवा कस
मोठे बांगडेच नाहीत कुठेच ना.
नाही मार्केटला?
मोठे आहेत पण 200 वाटा.
मार्केटला बांगडा काय येईल 200 रुपये किलो जाग्यावर झालाय मोठा बांगडा.
किलो 7-8 पीस येतील, 4च 6 6.
नाही, कमीत कमी 6. मोठे एकदम असले तर 5 किलोचे. हा,
100ला लोक मारतील तर 2-3च येतील मग.
दोनच येतील, 2 कवा 3 ना ते नाही येत.
हां हां,
खाणार खाणार
काय पाहिजे म्हणे तुला? काय दांडवशी खाणार
फिश खाणार ना?
मा?
फिश खाणार ना बोलली. जेवण खाणार आहे ती, जेवण खाणार आहे.
तर मच्छी घेतलेली आहे ॲक्च्युली, ताईकडेच ठेवले, नेताना नेऊ. आता बाकीची जरा शॉपिंग करूया. कसं आहे, बाकीचं सामान घेतलं की मच्छी कशी आपल्याला वर जाता आता एका तास तरी लागतो. मग कसं आहे, पटापट पटापट आपलं घेतलं, घरात गेलं की बनवलं. पाकटे घेतले हो. कशी आहे कशी?
150ला देता घ्या.
150ला नाही, आईने घेतले हो.
मला पण त्याला चांगला होता दादा.
हां काय घ्यायचं? डाळ घ्यायची आहे.
डाळ घ्यायची, नारळ न्यायचं.
नारळ कसा आहे हो? 30 रुपये.
डाळी काय, डाळ कशी आहे? डाळी कशा आहे? अर्धा द्या ना. ही पण अर्धा द्या.
हे कशी आहे?
ही कशी मूग डाळ आणि तूर डाळ? अर्धा आहे ना हे?
अच्छा, तूर डाळ कशी आहे? ना ती पण द्या मग अर्धा. मच्छी घ्यायची, घरी जायचं. हो चालू आहे, तर फाडी लावायचं काम सुरू आहे. तुम्ही कुठचे इथचे आहेत? Sangameshwar चेच?
दिलेला नाही सारखं नाही मागायचं.
अच्छा. शॉपचं आपलं नाव कसं? गणेश प्रसाद आहे. आणि विचारायचं झालं तर इथे का आपलं बाजारातच आहे ना प्रॉपर आठवडा बाजार. तर इकडे मच्छी मार्केट आहे जे आपलं म्हणजे ओली आणि सुकी मच्छी मिळते, तर तिथे त्यांचं शॉप आहे. दादा कधी आलात तर यांना भेटा आवर्जून. <laughs>
नारळ चांगला आहे.
पाणी आहे ना,
काढून देल की देतात की घरी भेटेल का काढून?
भेटेल भेटेल.
डब्बा काय आहे?
डबा त्या जमिनीवरती. 10 रुपये वाटा, 10 रुपये वाटा. हां,
10 रुपये वाटा घ्या, 10 रुपये, 10 रुपये कोथमीर.
टोमॅटो उतरला की नाही?
ते तर आहे माहिती
टोमॅटो कसा आहे?
वाढला 20 होता.
निंबू 10ला 3. काय पाहिजे अवनी? काय हे कोथिंबीर आहे ती.
कोथमीर.
चला भाजी घेऊन झाले, कडधान्य वगैरे पण झालं ना.
हो.
अजून काय घ्यायचं आहे?
माझं दाखवते.
हा दाखव दाखव, हे बघा.
ते कुठे म्हणे?
हां चला चला, मच्छी पण मगाशी आपण घेतलेली आहे. हां
कुठे जातोय?
आता मार्केटमध्ये जातोय आपण.
मागे काय आहे?
हां हे लादी आहे.
हे दादे आहे.
हां मच्छी खाणार ना तू? अरे वा,
नाही बाट
डाल भात आणि मच्छी.
बाट.
ओके. अच्छा हे चांगले असतात का? चला मच्छी घेऊया आणि निघूया.
100 वर्ष तुला माहित वाटत.
कोळंबी मांदेली 50 50. हॅलो
आले हो ना, आता घेऊन जावा.
द्या.
चला.
आता जातो घरी. आता घेतली कसं डायरेक्ट घरात गेला बनवायला बरं.
बरोबर, हे झालं सगळी शूटिंग.
आता झालं सगळं. तिकडची पण शॉपिंग झाली.
शॉपिंग पण झाली ना, शूटिंग पण झाली.
होय.
सांगा.
आंबा दाखव.
हा हम्मा दाखवली. हे कोण आहे ओळखलं? कोण आहे काका?
बऱ्यात ना? हो हो,
Sangameshwar मध्ये तुमचं स्वागत आहे.
आई,
भरपूर शॉपिंग केले वाटतं, Modak घेतलेले दिसत आहेत.
thank you thank you. मग मोदक आणलेत तुम्हाला पण.
होय ना?
आम्हाला बोलते काय
हा हम्मा दिसली, हम्मा दिसली.
की
हे
हे घे बाय.
खाऊ
काऊ
Thank you बोल.
खाऊ, मला ओळखलेस काय?
ओळखलं तू काकांना? हा हा. अरे तू पण आहे रावल्या, मला वाटलं कोण मित्र आहे की काय.
अविनाश कसं कसं?
बरं बरं.
अरे संसार
संसार बाजार घेऊन जायचं घरी.
मी आलेलो आहे रत्नागिरी. बटाटे कसं आहे? बटाटे कसं आहेत? बटाटे कसं आहेत? फोन अरे विचार हा ना.
बटाटे बघितले नाही रे? खाली ठिकाणी टोमॅटो कांदे कांदे बटाटे नाही घ्यायचे.
टोमॅटो टोमॅटो कसे आहे? टोमॅटो कसे आहेत?
30 रुपये कांदे, आपले टोमॅटो 30 रुपये, पावटा 50 रुपये,
आहे ना. बाकी पावटं बिवटं कसं आहेत? तुला विचारून घेतो रे, माहिती असणार.
मटार 30 रुपये.
बरं आहेत ना?
सगळं सगळं आता रेट माहिती आहेत. कांदे बटाटे पण काय विचारून घेऊया ना, काम विचारून घेऊया. हो बटाटे कसे आहेत हो?
100ला 2.5 किलो, 100ला 2.5.
कांदे?
कांदे 100ला 3 किलो.
अच्छा 3 किलो. कांदे 100ला 3 किलो, बटाटे 100ला 2.5 किलो. बाय the way Nikhil बराच फिरून आलाय कुठं कुठं, रत्नागिरी वगैरे.
आणि भेटलं
रावल्याकडे राहिला होता असं ऐकलंय. आमच्याकडे काय राहायला येत नाही तो.
राहिलेलो. नाही नाही, मी येणार, मी सरप्राईज देणार होतो.
आता नवीन घर झालं ना की येणार सगळेजण.
हा डायरेक्ट.
हा हा, पावसाळ्यात घेऊन जाऊ एकदा.
सध्या गडबडीत आहे दादा, म्हणून मी बोललो परवा.
होय होय होय, आहे ना.
10 दिवस, 10 दिवस येणार.
10 काय महिनाभर या चालेल, पण मला सुट्टी हवी तेव्हा पावसाळ्यात या.
मग पावसाळ्यात मासं पकडायला
होय तर मजा आली ना?
मजा सगळ्या वेळेस.
ट्रिप सगळा व्यवस्थित झाला?
काम कितपत आलंय घराचं?
घराचं चालू आहे आता, चौथरा झालाय.
मी परवा ह्याला बोललो की जाऊया म्हणून, बोललो
हां
हा तुका.
गडबडीत.
होय होय, नमस्कार, thank you.
हा, हॅलो, नमस्कार. काय तुमचा हे व्हॉट्सअप बघत होतो मी.
होय ना,
हो हो, चांगलं आहे, हे करता तुम्ही. बुधवारच्या बाजारात नेहमी येता तुम्ही.
thank you thank you. होय होय, गावाला असलो की Budhvar Bazaar आलाच.
गावामध्ये ते मासे बिशे पकडले जातात ते पण दाखवता तुम्ही.
होय होय होय, आता सीझन चालू होईल ना परत उपासनीचा.
हो हो हो, बरोबर बरोबर. चालेल तो हा.
चला हो हो, चल बाय, जा सावकाश, भेटू. बाय कर काकांना, पादे. हां चला बाय बाय, सरळ जावा. इथे मगाशी चप्पल शिवून घेतलेली अवनीची. ते घे दादा 10 रुपये मगाचे.
मिळाले असते बोलायला.
हां
काय कोण नशिबात येत आहे असं किती जातात.
नाही पण कसं आठवणी केलं काम ते द्यायलेले बरे ना. तर काय सुट्टेच नव्हते, काय करायचं. झालं, thank you. कोंबडी गल्लीमध्ये इकडे दादा जरा चणे शेंगदाणे घेऊया.
Mom जातो.
काय?
मॉम.
हां, चणे शेंगदाणे द्या ना मिक्स, 50चे द्या. बाकी व्यवस्थित? काका नाही कर.
असं करायचं.
हां चलो मॅम, बाय. कृष्णा चल या लवकर. चला मंडळी, संगमेश्वरमध्ये सगळी खरेदी झालेली आहे. संगमेश्वरमध्ये खरेदी पण झाले आणि वडापाव खाऊन झाला आहे, आईला वडापाव घेऊन झाला आहे. तर कृष्णाचा पण खालीच होता, त्याला पण भेटलो. तर आता निघूया परतीच्या प्रवासाला, आई वाट बघत असेल. येताना मयुरी आणि अवनी नव्हती, आत्ता आहेत सोबत. अवनी मजा येते का? हां, अवनीला मजा येते. हा एक संगमेश्वरचा टर्न आहे, तो खूप खतरनाक आहे. जसा की खेडमध्ये भोस्ते घाटामध्ये टर्निंग आहे ना, तसा हा टर्निंग आहे, पूर्ण यू टर्न. चला मंडळी, आलेलं आहे घरी, 12 वाजलेत. कुठे गेलेली अवनी? कुठे गेलेली?
फिरायला.
बुम पिलाला.
संगमेश्वरला
मार्केटला.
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 काय बघितलं तू?
मच्छी मार्केट बघितलं?
मच्छी बघितली? मच्छी?
हो,
झोप यायला लागली गाडीवरच तिला.
झोपलेली ती मस्त. चला हातपाय धुवूया.
चला मंडळी, आलेलो आहे घरी. मार्केट मस्त फिरून झालं, खरेदी पण झाली. आणि Sangameshwar मार्केटमध्ये तर बरेचसे कसे ओळखीचे पण आहेत, तर छान वाटतं जेव्हा नेहमी जातो तेव्हा. तर आता घरी आलो आहे, ऊन पण भरपूर आहे, सकाळी थंडी असते. काय आली? हाय. हां, अवनीची मजा सुरू झाली, मगाशी झोपेत होती. तर चला मंडळी, आलेलो आहे घरी. ऊन बघ किती आहे, भरपूर ऊन आहे. सकाळी थंडी असते तेवढी दिवसभर ऊन पण असतंय. तर चला मंडळी, हा एक आठवडा बाजाराचा खास व्हिडिओ होता, मयुरीसोबतची खास खरेदी. अवनी पण होती सोबत, निखिल पण एक धावती भेट घेऊन गेला, कारण तो रत्नागिरीला आलेला रावल्याच्या घरी. तर ते लोक संगमेश्वरला आलेले काही कारणास्तव, तर वरती बोलावलं तर बोलतो की पावसाळ्यातच आहे, तर तो काय आला नाही, येईल परत काहीतरी. तर चला आता पुरतं तरी इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.